मिळालेल्या खात्रीशीर गुप्त बातमीनुसार नागोणीची वाडी गोलटगाव येथील कपाशी मोसंबीच्या पिकामध्ये गांजाची केनबीस वनस्पती, हिरवट कणीदार फुले व बोंडे असलेली वनस्पती 414.97 किलोग्रॅम व सुका गांजा 10.5 किलोग्रॅम शेतामध्ये छापा टाकत राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी, राज्य उत्पादन शुल्क संचालक प्रसाद सुर्वे, विभागीय उपायुक्त संगीता दरेकर यांच्या मार्गदर्शनाखाली 42,71,860 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
माड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी गांजा उत्पादन व त्याच ठिकाणी अवैधरित्या विक्री होत असल्याबाबत माहिती मिळाली होती. त्यानुसार त्या ठिकाणी आम्ही छापा टाकला असता एका शेतामध्ये 389 किलो ओला गांजा आणि तो गांजा मोसंबी या पिकामध्ये आंतरपीक स्वरूपात तो घेतलेला होता. त्याच शेतामध्ये वाळला 8.5 किलो गांजा जो त्यांचे नेहमीचे कस्टमर आहेत त्यांना विक्री केला जात होता. असा टोटल ओला गांजा 389 किलो आणि वाळला गांजा 8.5 किलो एका शेतातून जप्त केला. दुसऱ्या शेतामध्ये जवळपास 25 किलो ओला गांजा होता आणि 1.5 किलो सुका गांजा होता. सदर गांजा हा सीताफळ या झाडांमध्ये आंतरपीक स्वरूपात तो घेतलेला होता. सदर ठिकाणचा पूर्ण गांजा जप्त केलेला आहे. असा एकूण 424 किलो दोन्ही कारवाईमध्ये गांजा जप्त करून केलेला आहे आणि 2 आरोपीला अटक केलेली आहे. या दोन्ही कारवाईमध्ये एकूण 42 लाख रुपयाचा मुद्दे.